आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि शिवसेनेचे उपनेते यशवंतजी जाधव साहेब, आमचे दुसरे दोन्ही उपनेते सदानंद चव्हाण साहेब, संजय कदम साहेब, प्रशांतजी यादव, सतीशजी मोरे, शशिकांतजी चव्हाण, आमचे उमेदवार उमेश सकपाळ, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र अण्णा महाडिक, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, सगळ्यांची नावं आता घेत नाही आणि नावं घेतली नाही म्हणून राग मानू नका, आला तर निवडणुकीवर काढू नका, एवढीच माझी विनंती आहे. आता उमेश सकपाळनी सांगितलं की निवडणुकीसाठी ही माझी चौथी फेरी आहे. मला असं वाटायला लागलं की बाबा मलाच बाबा काय आवश्यकता आहे की काय चिपळूणला जायची, त्याच्यामुळे आता तुम्हाला आवश्यकता असेलच तरच पुढच्या काही दिवसामध्ये येईल, नाहीतर तुमचा प्रचार तुम्ही केला तरी चालू शकतो, बरोबर की नाही कदम साहेब? महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं चिपळूण नगरपालिकेकडे आपण सगळ्यांनी डोळस पद्धतीनं बघायला पाहिजे ते आपण बघतोय की नाही याची मला खरंच कल्पना नाही. आपल्यामध्ये वाद निर्माण करण्याची एक सोशल मीडियाची प्रक्रिया त्या संपूर्ण चिपळूण शहरामध्ये सुरू आहे. तिकीट मागताना आपण प्रचंड गर्दी करतो, पण तिकीट मिळाल्यानंतर आपण किती आपल्या प्रभागातली लोकं घेऊन उपस्थित राहतो याचं आत्मचिंतन देखील उमेदवारांनी करणं गरजेचं आहे. कारण शेवटी मला काय इथं विधानसभेची निवडणूक लढवायची नाही, किंवा मला काय इथं नगराध्यक्ष झाल्यानंतर माझा काही इन्कम सोर्स शोधायचा नाही. इथं युतीची सत्ता आली पाहिजे, युतीचा नगराध्यक्ष झाला पाहिजे आणि बाकी संकेत तोडत फार मोठं मताधिक्य आपल्या नगराध्यक्षाला मिळालं पाहिजे, याच भावनेतनं चार चार वेळा मी चिपळूणचा दौरा करतोय. याच्या पलीकडचा दुसरा उद्देश उमेशजी माझा काहीही नाही. म्हणजे तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर मला काही टेंडर मिळणार आहे, मला अजून काय मिळणार आहे, अशी काहीच अपेक्षा नाही. पण सतीशजी, मी तुम्हाला मनापासून सांगतो की आपली लोकं कारणं भरपूर सांगतात. मी चार दिवसाचा माझा दौरा तुम्हाला सांगतो. चार दिवसापूर्वी माझा अलिबागवरनं दौरा सुरू झाला. अलिबाग, माथेरान, कर्जत, खोपोली, महाड, शेवटची सभा मी खेडला घेतली. दुसऱ्या दिवशी रत्नागिरीतल्या सगळ्या लोकांना भेटलो, रत्नागिरीच्या सहा सभा घेतल्या. काल मी विटा, त्याच्यानंतर शिराळा, त्याच्यानंतर ईश्वरपूर, सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण आणि शेवटची कणकवलीची सभा करून रात्री तीन वाजता घरी पोचलो. त्याच्यानंतर आज देवरुखची सभा केली, जी नगरपंचायतीची, ती ह्याच्यापेक्षा दहापट झाली, कारण तिथं ज्या पद्धतीनं सगळे समन्वयानं काम करतायत त्याची प्रचिती विजयामध्ये होणार आहे. ती सकाळची दहाची सभा केली. आता चिपळूणला आलो, चिपळूणवरनं मी गुहागरला जाणार आहे, गुहागरला जाऊन रत्नागिरीची सभा करणार आहे, रात्री कोकण कन्यामध्ये बसून मुंबईला जाणार आहे आणि सकाळी नांदेड जिल्ह्याच्या सभा करून परत मुंबईमध्ये येणार आहे. त्याच्यामुळं आपण एक प्रचार सभा काढली की आपण फार थकतो असं जर काही मंडळींचं म्हणणं असेल तर आपण कुठेतरी कमी पडतोय असं माझं मत आहे. आज समोर ज्या पद्धतीनं आपल्याला फुलटॉस दिलेला आहे त्याच्यावर आपण आता बोल्ड व्हायचं की आपण त्याच्यावर षटकार मारायचा हे आपल्या लोकांनी ठरवलं पाहिजे. आणि मी खरं तर मला अपेक्षित होतं, मला डॉक्टरांशी बोलायचं होतं, मला वकिलांशी चर्चा करायची होती, व्यापाऱ्यांशी चर्चा करायची होती. ठीक आहे, या सगळ्यांकडे आपण पोचला असाल, तुम्ही प्रचार केला असेल, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. पण आपल्यापेक्षा आपल्याला चांगलं आणि पोषक वातावरण हे समोरचे तयार करतायत आणि ह्या वात या वातावरणाचा फायदा आपण जर करून घेतला नाही तर आपल्यासारखे आपणच कर्मदळिद्री ठरणार आहोत, हे मला आपल्याला विशेषतः सांगितलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोणावर टीका करण्यापेक्षा आपण जे काय केलंय ते उमेदवारांनी सांगितलं पाहिजे. आज मी हेलिकॉप्टरमधनं येताना बघत होतो, तुमचा नारायण तलाव तलाव असेल, इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह असेल, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, शिवसृष्टी असेल, गाळाचं काम असेल, हे आपण लोकांपर्यंत पोचवणार आहोत की नाही, आणि ते काम लोकांपर्यंत पोचवावं याच उद्देशानं खऱ्या अर्थानं आज मी चिपळूणमध्ये आलो होतो. परंतु मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी ते लोकांच्या घराघरामध्ये पोचवलेलं आहे आणि त्याच्यामुळं पुढे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. पण आज चिपळूण नगरपालिकेचं जे चित्र होतं, प्रशांतजी तुम्ही जे सांगितलं ते तंतोतंत खरं आहे, ते बदललेलं आहे. फॉर्म भरत असतानाचं चित्र आणि आताचं चित्र याच्यामध्ये जर आपण गाफील राहिलो तर आपण जे विजयासमीप आलेलो आहोत ते परत पाठी जाऊ शकतो. म्हणून मलाच सगळं कळतं आणि मीच सगळं करू शकतो याच्यापेक्षा सगळ्यांनी सांघिक जर आपण काम केलं, सांघिकपणानं जर आपण पुढे गेलो तर मी आज तुम्हाला लिहून देतो की विजय विजयी मिरवणूकच महायुतीची निघेल, एवढं चांगलं वातावरण आज या संपूर्ण चिपळूण परिसरामध्ये आहे. आज इथे यशवंत जाधव साहेब आले, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि सगळ्या उमेदवारांनी एक विचार केला पाहिजे. ते मुंबईवरनं आलेत, काही त्यांना वेळ नाही म्हणून आलेले नाही. त्यांना देखील माननीय शिंदे साहेबांनी सांगितलंय की या जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका आपण जिंकल्या पाहिजेत आणि जिंकत असताना आपण जी केलेली विकासाची कामं आहेत ही आपण चिपळूणवासियांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आज चिपळूणमध्ये एवढं भरभरून आपण केलेलं आहे, एवढं भरभरून केलेलं आहे की सतीशजी आपण विकास कामावरच जिंकू शकतो, बाकी कशाचीच आवश्यकता नाही. या चिपळूणला रेड लाईन ब्ल्यू लाईनचा जो विषय आहे ते आपलं सरकार संपवणार आहे, दुसरं कोणी संपवू शकत नाही.
रेड लाईनमधनं ब्ल्यू लाईनमधनं चिपळूण शहराला जर बाहेर काढायचं असेल तर महायुतीच्या सरकारचे मुख्यमंत्री आणि विशेषतः नगरविकास खात्याचे मंत्री जे आज आपले उपमुख्यमंत्री आहेत, आमचे नेते आहेत, तेच चिपळूणचे तारणहार ठरणार आहेत. अजितदादा देखील या संपूर्ण परिसराचे तारणहार ठरणार आहेत. आणि म्हणून ज्यांनी गाळ काढायला पैसे दिले, ज्यांनी या चिपळूणवासियांचं जीवन सुखकर करण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी वाशिष्ठी नदीचा गाळा काढण्यासाठी दिला, या सरकारच्या सोबत राहावं ही विनंती आपण सगळ्यांनी चिपळूणवासियांना केलं पाहिजे. आज मला आठवतं की ज्यावेळी आपल्याकडे पूर आला होता त्यावेळी किती लोक तुमच्याकडे आली होती, किती लोक मदत करायला आली होती, कोण कोण इथं आले होते, याचं देखील कधीतरी गणित चिपळूणवासियांना आपण सांगणं गरजेचं आहे. आणि मला ठामपणानं सांगायचं आहे की ज्या ज्यावेळी या कोकणाला नैसर्गिक आपत्तीचा तडाखा मिळाला त्या त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आपल्या मदतीला धावून आलं. मग दापोली असेल, सावित्री नदी असेल महाडची, जगबुडी नदी असेल, आपल्याकडे वाशिष्ठी नदी असेल, पूर्ण ताकदीनं एकनाथ शिंदे साहेब आपल्या सोबत राहिले. भाजप शिवसेनेचे सगळे नेते त्याच्यामध्ये सामील झाले आणि म्हणूनच आपण चिपळूणच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेऊ शकलो. आज आपण गाळाचा विषय ज्यावेळी ठामपणानं लोकांपर्यंत पोहोचवतो तरी लोकांना हे देखील सांगितलं पाहिजे, नागरिकांना हे देखील सांगितलं पाहिजे की चार वर्षापूर्वीची चिपळूणची परिस्थिती काय होती. जरा जरी पाऊस पडला, जरा जरी वरनं धरणातनं पाणी सोडलं तर या चिपळूणच्या सगळ्या परिसरामध्ये पाणी साचलेलं आपल्याला दिसायचं. पण आता हा गाळ काढल्यामुळे चिपळूणकर अतिशय चांगल्या रीतीनं सुरक्षित झालेला आहे आणि हे करण्याचं काम महायुतीच्या सरकारनं केलं हे तुम्हाला मी नेहमीच सांगतो. चव्हाण साहेब देखील तुम्हाला नेहमी सांगतात, पण हे चिपळूणकरांपर्यंत पोहोचलं पाहिजे. चिपळूणकर हा अतिशय विचार करून मतदान करणार आहे, त्याच्यामुळे समोर काय चाललेलं आहे चिपळूणकरांना माहिती आहे. चिपळूणकरांना नक्की कोणाबरोबर राहायचं हे माहिती आहे. उमेश सकपाळांबरोबर कोण कोण नेते भविष्यामध्ये आशीर्वाद द्यायला आहेत हे देखील चिपळूणकरांना माहिती आहे. आणि चिपळूणकरांना हे देखील माहिती आहे की सत्तेच्या सोबत राहिल्याशिवाय विकासाची कामं शहरातली होणार नाहीत. त्याच्यामुळे चिपळूणकर हे आपल्यालाच मतदान करणार आहेत. पण आपल्यामध्ये अतिशय चांगला समन्वय असणं गरजेचं आहे. अतिशय संघटितपणानं भाजप आणि शिवसेना हे एकत्रपणानं पुढे गेलं पाहिजे ही माझी विनंती आहे. कदाचित महायुतीमध्ये थोडं पाठीपुढं झालं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्याबरोबर नसेल, पण मला उमेश सकपाळना अजून एक विनंती करायची आहे. दिवसातनं थोडा वेळ काढून जे स्थानिक आमदार आहेत शेखर निकम सर यांना देखील भेटलं पाहिजे. त्यांनी स्वतःहून जाहीर केलेलं आहे की नगराध्यक्षाच्या निवडणुकीच्या उमेदवारासाठी आम्ही सोबत राहू शकतो, त्याच्यामुळे आपण जाऊन भेटलं पाहिजे. आपल्या निवडणुकीला, आपल्या पक्षाच्या निवडणुकीला आपण थोडा मोठ्यांना जर भेटलं किंवा लोकप्रतिनिधींना भेटलं तर त्याच्यामध्ये आपला काही कमीपणा नसतो. त्याच्यामुळे मी देखील त्यांच्याशी बोलेन, चव्हाण साहेब बोलतील, आपले संपर्क प्रमुख बोलतील, तुम्ही देखील त्यांच्याशी बोललं पाहिजे. शेवटी एक एक मत आपण आपल्यासाठी मिळवलं पाहिजे आणि ते मत हे विकासासाठी असलं पाहिजे. त्या मताचा उपयोग मी विकासासाठी करणार आहे, हा कॉन्फिडन्स, हा आत्मविश्वास आपण चिपळूणवासियांना दिला पाहिजे. आज किती चिपळूणमध्ये विकासाची कामं झालीत? मी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना सांगेन की जेवढी रत्नागिरीमध्ये विकासाची कामं केली तेवढ्याच तोडीची कामं या चिपळूण शहरामध्ये करण्याचा मी प्रयत्न केला. म्हणजे आपण लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत की नाही? आज ठीक आहे, उमेदवार चांगला असला पाहिजे, त्याचं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे, तो लोकांशी संवाद साधणारा असला पाहिजे, पण केलेला विकास देखील आपण लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे आणि ती यंत्रणा आपल्याकडे सक्षमपणानं सुदैवानं आहे, त्याचा उपयोग आपण सगळ्यांनी केला पाहिजे. प्रशांतजी, तुम्ही देखील विधानसभा लढवली, स्वतः चव्हाण साहेब या मतदारसंघाचे आमदार होते, शेखर निकम आज आमदार आहेत, स्थायी समितीचे चार वेळा अध्यक्ष राहिलेले जाधव साहेब आहेत. त्याच्यामुळे प्रशासन कसं चालवायचं हे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना, कदम साहेब तुम्हाला देखील माहिती आहे, राजू अण्णा देखील जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, या सगळ्यांच्या अनुभवाचा फायदा आपण करून घेतला पाहिजे, या सगळ्यांना आपल्याकडे बोलवलं पाहिजे. आणि माझी विनंती आहे, संजय कदम साहेबांना असेल, शशिकांत चव्हाण साहेबांना असेल, राजू अण्णांना असेल, आपण सगळ्यांनी मिळून पुढचे चार पाच दिवस या चिपळूणमध्ये, रोहन असेल, चिपळूणमध्ये ठाण मांडून बसलं पाहिजे. कोणी बोलावं बोलवलं, कोणी नाही बोलवलं, आपल्याला आपल्या पक्षाच्या जागा निवडून काढायच्या आहेत. कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की माझ्या एवढा सर्वश्रेष्ठ कोण नाही, माझ्या एवढा मतं मिळवणारा कोण नाही. पण तुम्ही अनुभवी लोकांना माहिती आहे की मतं कशा पद्धतीने मिळवली पाहिजेत. त्याच्यामुळे तुम्ही ठाण मांडून, कदम साहेब, खेड तर तुम्ही जिंकलीच आहे हो, आता खेडमध्ये अजून बसून तुम्ही काय करणार? खेड तुम्ही जिंकलेली आहे, राजू अण्णा तुम्ही देवरुख जिंकलेली आहे, सतीश तुम्ही गुहागर जिंकलेली आहे. त्याच्यामुळे प्रशांतजी तुम्ही सगळ्यांनी एक एक प्रभाग घेऊन या चिपळूणमध्ये बसलं पाहिजे. जेवढं सोपं वाटतंय तेवढं सोपं देखील नाही, याची देखील नोंद आपण घ्यावी. कारण शेवटी पुढचे चार दिवस, या चार दिवसामध्ये काय घडामोडी होऊ शकतात. आमचे निहार कोळे झोपले, आमचे उमेदवार झोपले, ते निवडूनच आले, म्हणजे एवढं निवांत काम आपलं चालू आहे. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की उमेदवारांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. झोप कशामुळे येते? तर जास्त जागरण केल्यामुळे येते. त्याच्यामुळे लोकांच्या घरी जास्त पोचण्याचा जर आपण प्रयत्न केला तर लोक जास्त करतील. जागरण काय प्रत्येक निवडणुकीला होतच असतात, त्या काही जागरणाला किती लोक मतदान करतात मला माहीत नाही, पण आपण लोकांशी बांधील आहोत. आपण लोकांशी बांधील एवढ्यासाठीच आहोत की आपली केलेली विकास कामं आपल्याला लोकांपर्यंत पोचवायची आहेत. आणि म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना मला विनंती करायची आहे की आपण एक एक प्रभाग जर घेतला, चव्हाण साहेब खेडमध्ये संपला बाजार समोरचा, वीस विरुद्ध शून्य आणि एक विरुद्ध शून्य अशी निवडणूक होणार आहे. आपले खेडमध्ये निवडून येणार आहेत. त्याच्यामुळे तिथं मला असं वाटतं की योगेश दादा आहेत, तुम्ही सगळ्यांनी इथं बसलं पाहिजे. इथं ज्यांनी ज्यांनी हौशेपोटी समाजकारणासाठी तिकीटं जी मागून घेतली त्यांनी देखील प्रचार चांगल्या पद्धतीनं केला पाहिजे. आणि प्रभागनिहाय मला संपर्क प्रमुखांना देखील विनंती करायची आहे की माझ्या सकट सगळ्यांचा पक्षीय आढावा तुम्ही घेतला पाहिजे. उदय सामंत जिल्ह्यामध्ये किती फिरला, तुमचे पदाधिकारी जिल्ह्यामध्ये किती फिरले आणि फिरल्यानंतर आपल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना रिस्पॉन्स किती दिला, याचा कधीतरी आराखडा बनवून तुम्ही देखील शिंदे साहेबांना पाठवला पाहिजे. पण चिपळूणमध्ये मला खात्री आहे की कार्यकर्त्यांनी आणि उमेदवारांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणानं पॅनल टू पॅनल जर मतदान मागितलं तर काही अवघड नाही, अजिबात काही अवघड नाही. आणि सांघिकपणानं मागितलं पाहिजे. एकानं एक मागायचं आणि दुसऱ्यानं काहीच मागायचं नाही, किंवा दुसऱ्यानं मागायचं आणि पहिल्यानं काही मागायचं नाही, असं जर आपल्यामध्ये झालं तर कुठेतरी दगाफटका होऊ शकतो. म्हणून मगाशी मी उल्लेख केला, समोरच्या गोलंदाजानं आपल्याला फुलटॉस दिलेला आहे. आता खेळायचं, एल बी डब्ल्यू व्हायचं, बोल्ड व्हायचं की सिक्सर मारायचा हे तुम्ही ठरवा. बोल्ड झाला तर परत तुम्हाला कोण फुलटॉस टाकणार नाही, बरोबर ना? त्याच्यामुळं ही निवडणूक आपल्या दृष्टीनं महत्त्वाची जशी आहे तशी समोरच्यानीच आपल्याला सोपी करून दिलेली आहे. आपला पेपर समोरच्यानीच सोपा केलेला आहे. आता सोपा पेपर जर आपल्याला सोडवता आला नाही तर भविष्यामध्ये कधीही आपण पेपर सोडवू शकत नाही, याची नोंद देखील नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी आणि सगळ्या नगरसेवकांनी घेतली पाहिजे. मला आत्मविश्वास आहे की नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आपले सगळे महायुतीचे उमेदवार हे तगडे उमेदवार आहेत. दोन दिवस मुलाखती बघताय की नाही? सगळ्यांनी बघत असेल मुलाखती. जे काय चाललंय ते चाललंय, पण आपल्याला पोषक चाललंय. जे जे काय घडतंय ते नियती आपल्यासाठी चांगलं घडवते. त्याच्यामुळे आता हे चांगलं घडलेलं जे आहे ते आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं आपण सतर्क राहिलं पाहिजे. एक दोन महत्त्वाचे त्यातल्या मुलाखतीतले मी तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे सांगतो. आज काय झालं, जे आमच्या नशिबी आलं ते भास्कर जाधव साहेबांच्या नशिबी आलं, त्याच्यात नवीन काय आहे, बरोबर ना कदम साहेब? जे युबीटीमध्ये तुमच्या नशिबी आलं, माझ्या नशिबी आलं, चव्हाण साहेबांच्या नशिबी आलं, आज पुढचा टप्पा म्हणून ते भास्कर जाधव साहेबांच्या नशिबी आलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये तिकीट वाटप आणि तिथं कुठ कोण कुठच्या पक्षाचा आहे हेच कळेना असं झालेलं आहे. कोण म्हणतो माझा हा उमेदवार आहे, कोण म्हणतो माझा हा उमेदवार आहे, कोण म्हणतो हा उमेदवार आहे. त्याच्यामुळे नक्की महाविकास आघाडीचे उमेदवार कोण आहेत हा जो संभ्रम माझ्या मनामध्ये आहे, व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींच्या मनामध्ये आहे, तोच संभ्रम चिपळूणच्या नागरिकांच्या मनामध्ये आहे की नक्की मतदान कोणाला करायचं. ठरवलं होतं, एक काळी ठरवलं होतं, फॉर्म भरताना ठरवलं, बरोबर ना प्रशांतजी, फॉर्म भरताना अनेकांनी ठरवलं होतं की कोणाला मतदान करायचं, पण काय नियतीच्या मनात आहे कळत नाही. उमेश सकपाळचं लक चांगलं आहे, दोन दोन चार चार दिवसांनी दादा.
काय झेंडा घालताय, काय कुठनं आणलं नाही मला माहीत नाही, पण चांगला आहे. म्हणून त्याला असं वाटतं माणसं जमली काय नाही जमली काय, मी मा-, काहीतरी आणलेलं आहे त्याच्यामुळे शंभर टक्के माझा विजय निश्चित आहे. पण मुद्दा एकच आहे की हा टेम्पो आपण टिकवला पाहिजे. चव्हाण साहेब, चार दिवस चार दिवस लोकांना आपण हे पटवून सांगितलं पाहिजे की ही जी समोरची लोक आहेत त्यांच्याकडे स्वतःचं असं काही अस्तित्व राहिलेलं नाही. एक नेता सांगतोय माझा उमेदवार अमुक अमुक आहे, दुसरा नेता सांगतोय माझा उमेदवार तमुक तमुक आहे. दोन्ही नेत्यांबद्दल मला आदर आहे, मला कोणावर टीका करायची नाही, पण ज्या पद्धतीनं चिपळूणवासियांच्या समोर एक संभ्रम निर्माण झाला आहे की आता नेमायचं कोणाला, मतदान कोणाला करायचं, लोक ह्याच महाशयांना मतदान करणार आहेत, पण हे आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि काल दोन दिवसानंतर जी चिपळूणवासियांची तुम्ही जर मानसिकता बदलली बघितली असेल तर ती शंभर टक्के बदललेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही जे मत बनवलेलं होतं ते आम्ही चुकीचं केलेलं होतं, कारण आम्हाला वाटत होतं की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी पुढे जाईल, महाविकास आघाडी पुढे गेल्यानंतर अमुक एक व्यक्ती निवडून येईल, अमुक एक व्यक्ती त्याला पाठिंबा देईल, या सगळ्या त्यांच्या स्वप्नावर पाणी फेरलेलं आहे. आणि महायुतीच निवडून येऊ शकते आणि महायुतीच्या उमेदवाराच्या मागं देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा असल्यामुळं ब्ल्यू लाईन रेड लाईन पासून सगळ्या गोष्टीला न्याय महायुतीच मिळवून देऊ शकते हे चिपळूणकरांची खात्री झालेली आहे. त्याच्यामुळं फक्त हे वातावरण टिकवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ते पुढचे चार दिवस आपण सगळे मिळून टिकवाल त्याची आशा या ठिकाणी बाळगतो. आणि लोकं कशी असतात त्याचं एक उदाहरण सांगतो. देवरुखमध्ये असताना मला एक फोन आला प्रशांतजी की चिपळूणमध्ये जाताय, जरा लक्ष ठेवा. मग कोणावर ठेवू? माणसं बघा किती हुशार आहेत. लक्ष ठेवा, मी कोणावर ठेवू नाही ते तुम्ही ठरवा. म्हणजे सगळीकडे संभ्रम. म्हणजे प्रशांत यादवांवर पण लक्ष ठेवा, शशिकांत चव्हाणांवर पण ठेवा, सदानंद चव्हाणांवर पण ठेवा, आलेले यशवंत जाधवांवर पण ठेवा आणि संजय कदमांवर ठेवा. म्हणजे वाद लावायची स्टाईल किती मस्त आहे बघा. साहेब अर्जंट बोलायचं होतं, म्हटलं बोला, जाताय तर लक्ष ठेवा सगळ्यांवर. सगळ्यांवर लक्ष ठेवा म्हणजे काय हे ओळखायला शिका. हे सुरू झालंय. आता आपला पराभव समोर दिसत असल्यामुळं महाविकास आघाडीमधले अनेक मंडळी हा प्रकार तुमच्या बाबतीमध्ये करणार आहेत. त्याच्यामुळं आपल्यामध्ये अविश्वास निर्माण होणार नाही, आपल्यामध्ये विश्वासानं काम होईल, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून पुढचे चार दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं एवढीच विनंती आपल्या सगळ्या उमेदवारांना आणि विशेषतः सगळ्या पदाधिकाऱ्यांना करतो. विजयाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जिथं जिथं पालकमंत्री म्हणून अजून काही निधीची आवश्यकता लागेल ते उदय सामंत द्यायला तयार आहे, हे देखील लोकांपर्यंत आपण पोचवावं. एकनाथ शिंदे साहेब नगर विकास मंत्री आहेत, ते देखील निधी देतील. देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, ते देखील निधी देतील. आणि जरी महायुती झाली नसली तरी या जिल्ह्यावर अजितदादांचं प्रेम आहे. शेखर निकमांचा देखील पाठिंबा आपल्याला मिळेल नगराध्यक्षपदासाठी अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो. धनुष्यासमोरचं बटन दाबून उमेश आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना आणि कमळासमोरचं बटन दाबून भाजपच्या सगळ्या उमेदवारांना मतदान करावं हे आवाहन आपण चिपळूणवासियांना करावं, तेच आवाहन मी तुम्हाला करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.